नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू करण्याचे प्रश्न या ठिकाणी माहिती सकट कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. एक्स्ट्रा माहिती आपण भरपूर या ठिकाणी घेतलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. आजचा आपला भाग असणार आहे तीनशे एकोणसाठवा. या भागमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे बघा, नुकतेच भारतीय सैन्याने कोणते बटालियन स्थापन केलेले आहे? प्रश्न काय आहे? नुकतंच भारतीय सैन्याने कोणते बटालियन हे स्थापन केले आहे? तर पर्याय क भैरव. तर नुकतंच भारतीय सैन्याने बघा भैरव बटालियन हे स्थापन केलेले आहे, ज्यामध्ये पुढील सहा महिन्यामध्ये बघा पंचवीस भैरव बटालियन हे भारतीय सैन्यात सामील होणार आहेत. किती? पंचवीस भैरव बटालियन सामील होणार आहेत भारतीय सैन्यात पुढील सहा महिन्यामध्ये. भारतीय सैन्याचे इन्फंट्रीचे जे काही महासंचालक आहेत बघा, अजय कुमार, ज लेफ्टनंट जनरल अजय कुमार, तर यांनी त्याची माहिती दिलेली आहे. उत्तर कमांड अंतर्गत तीन भैरव बटालियन हे सध्या तैनात आहेत. किती? उत्तर कमांड अंतर्गत तीन भैरव बटालियन तै सध्या तैनात आहेत. त्यामध्ये एक आहे लडाख, सॉरी एक लेह ज्या ठिकाणी चौदा कॉप्स, दुसरं आहे श्रीनगर त्या ठिकाणी पंधरा कॉप्स आणि नगरोटा त्या ठिकाणी सोळा कॉप्स. लक्षात ठेवायचं, असे तीन उत्तर कमांड अंतर्गत तीन भैरव बटालियन सध्या तैनात आहेत. त्यानंतर उर्वरित दोन बटालियन हे पश्चिम आणि पूर्व सीमेवरील सीमेवरील वाळवंट व डोंगराळ भागात तैनात आहेत. दोन बटालियन हे उर्वरित पश्चिम व पूर्व सीमेवरील वाळवंट व डोंगराळ भागात सध्या तैनात आहेत. भैरव बटालियनमध्ये जवळपास किती सैनिक असतात असा प्रश्न विचारला तर बघा अडीचशे. I am P आहे बघा, स्टार मार्गून ठेवायचा आहे. भैरव बटालियनमध्ये सध्या स्थापना केलेली आहे भैरव बटालियनची, तर या भैरव बटालियनमध्ये जवळपास किती सैनिक असतात तर अडीचशे सैनिक असतात भैरव बटालियनमध्ये. हे I am P आहे जे येणाऱ्या भरतीमध्ये विचारलं जाऊ शकतं. एक लक्षात ठेवायचं आहे, भारतीय सैन्याच्या इन्फंट्रीचे महासंचालक कोण आहेत? जन लेफ्टनंट जनरल अजय कुमार आहेत. यांच्या माहितीनुसार पुढील सहा महिन्यामध्ये पंचवीस भैरव बटालियन हे भारतीय सैन्यात सामील होणार आहेत. सध्या सी डी एस कोण आहेत? C D S general Ajay Anil Chauhan आहेत बघा. सी डी एस जे तिन्ही जे काही भारतीय तीन प्रमुख आहेत बघा, हवाई दल, भूदल वगैरे, तर त्यांना त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचं काम कोण करतात तर सी डी एस करतात बघा. आणि सी डी एसवर कोण असतात तर राष्ट्रपती असतात, ज्या तिन्ही सैन्य दलांवर लक्ष ठेवतात.
राष्ट्रपती, त्यानंतर सी डी एस, त्यानंतर प्रत्येक जे काही दल आहेत बघा तर त्यांचे प्रमुख, सर्व लक्षात ठेवायचं, परीक्षेमध्ये विचारलं जातं. भूदलाला काय म्हटलं जातं, वायुदलाला काय म्हटलं जातं, वायुदल प्रमुखास वगैरे, तर ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याचा स्पेशल आपण व्हिडिओ एक कव्हर करू. सध्या चालू घडामोडी एक लक्ष देऊया. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या त्रेपन्नाव्या मुख्य सरन्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली, सॉरी कोणाची शिफारस करण्यात आलेली आहे, नियुक्ती नाही तर शिफारस करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवायचं आहे बघा, पर्याय अ सूर्यकांत शर्मा. सूर्यकांत शर्मा यांचे बघा भारताच्या त्रेपन्नाव्या मुख्य सरन्यायाधीशपदी शिफारस करण्यात आलेली आहे. जेव्हा एखाद्या मुख्य न्यायाधीशाचा कार्यकाळ हा संपत असतो बघा, तर त्या अगोदर पुढील येणारे जे काही स-, मुख्य सरन्यायाधीश असतात बघा तर त्यांची शिफारस केली जाते. त्याचप्रकारे बघा आता सूर्यकांत शर्मा यांची शिफारस करण्यात आलेली आहे. ते कितवे असणार आहेत आता? भारताचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश, लक्षात ठेवायचं आहे. भूषण गवई हे सध्या बावन्नावे आहेत. यांचा कार्यकाळ हा पुढील महिन्यात स-, पुढच्या महिन्यात संपणार आहे आणि त्यानंतर सूर्यकांत शर्मा हे भारताचे नवे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश असणार आहेत. त्यांचा कार्यकाळ हा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. जवळपास पंधरा महिने ते भारताच्या मुख्य सरन्यायाधीश पदाचा कार्यभार हे सांभाळणार आहेत. महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर करत आहोत. कोणकोणते प्रश्न विचारले जातील बघा, तर ते आपण इथे कव्हर करून घेऊया. सूर्यकांत शर्मा भारताचे किती असणार आहेत? त्रेपन्नावे असणार आहेत. सध्या कोण आहेत? भूषण गवई आहेत. किती आहेत? बावन्न आहेत. एकावन्न कोण होते? तर संजीव खन्ना एकावन्न होते. लक्षात ठेवायचं आहे. अं, जे काही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात बघा, त्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? पासष्ट वर्षांचा असतो. नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती करतात. लक्षात ठेवायचं आहे. अं, शपथ कोण देतात त्यांना? तर त्यांना शपथ देखील राष्ट्रपती देतात, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. अं, जे काही अं, राज्याचे उच्च न्यायालय असतात बघा, तर त्या उच्च न्यायालयाला शपथ कोण देतात उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना? तर त्या राज्याचे राज्यपाल देतात, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. I am P आहे बघा, त्यांचा कार्यकाळ किती असतो? बासष्ट वर्षांचा असतो. जे काही राज्याचे सर्वोच्च उच्च न्यायालय असतात बघा, तर त्यांच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ हा बासष्ट वर्षांचा असतो आणि सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा कार्यकाळ हा वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत असतो, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता नियुक्ती कोणत्या कलमांद्वारे क-, करण्यात येते कमेंट करून सांगायचं. आपण भरपूर या अगोदर कव्हर केलेलं आहे बघा. तर जे काही सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश असतात बघा, तर त्यांची नियुक्ती ही कोणत्या कलमाद्वारे केली जाते हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आता येऊया सूर्यकांत शर्मा यांच्याबाबत. त्यांची वैयक्तिक माहिती, त्यांनी केलेलं काम हे जरा इथे आपण रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेऊया, कारण परीक्षेमध्ये कधी कधी कामावर प्रश्न विचारला जातो, त्यासाठी आपल्याला ही माहिती घेणं आवश्यक आहे. सूर्यकांत शर्मा यांचा बघा न्यायाधीश म्हणून सहभाग झाला होता दोन हजार एकोणीसमध्ये. दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयात त्यांनी न्यायाधीश म्हणून शपथ घेतली होती.
त्यांची वैयक्तिक माहिती जर आपण पाहिली तर ते बघा हरियाणा राज्याशी संबंधित आहेत. कोणत्या? हरियाणा राज्याशी ते संबंधित आहेत. त्यांनी सुरुवातीला पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदाचा कार्यभार त्यांनी सांभाळलेला होता. त्यानंतर हिमाचल प्रदेश हायकोर्टमध्ये न्यायाधीश म्हणून ते काम करत होते आणि दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयात त्यांनी न्यायाधीश पदाची शपथ घेतली. महत्त्वाचे काही निवाडे असतात बघा न्यायालयातील, तर त्या महत्त्वाच्या निवाड्यांमध्ये यांचा कोणकोणत्या महत्त्वाच्या निवाड्यांमध्ये समावेश आहे ते आपण इथे कव्हर करून घेऊया. पहिला आहे बघा वादग्रस्त कलम तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठी बघा यांचा महत्त्वाचा कार्यभाग त्यामध्ये होता. लक्षात ठेवायचं आहे, वादग्रस्त कलम तीनशे सत्तर रद्द करण्यासाठी. त्यानंतर बिहार मतदार याद्यांची पडताळणी करण्यासाठी, पेगॅसस स्पायवेअरचा खटला, भ्रष्टाचार आणि लिंग समानता, उत्तराखंडमधील चारधाम प्रकल्पे, रणवीर अलाहाबादिया बिगडे बोल, बँक आणि बिल्डर यांच्यातील संबंध, कर्नल सोफिया कुरेशींबाबत मध्य प्रदेशमधील बघा मंत्र्यांचे वक्तव्य आणि सर्वोच्च न्यायालयातील एक तृतीयांश जागा महिलांसाठी आरक्षित करण्याचे आदेश हे बघा सूर्यकांत शर्मा यांनीच दिले होते. त्यानंतर दोन हजार बावीसच्या पंजाबमधील पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यातील संरक्षण विषयक त्रुटींच्या सव चौकशीसाठी जी काही इंदू मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखाली पाच सदस्यीय समिती नेमण्यात आली होती बघा, तर त्या समितीमध्ये बघा यांचा देखील समावेश होता. कोणाचा? सूर्यकांत शर्मा. त्यांची महत्त्वाची आपण माहिती कव्हर करतो बघा. त्यांच्या खटले जे काही महत्त्वाचे निवाडे आहेत बघा, तर त्या निवाड्यांमध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या निवाड्यांमध्ये त्यांचा समावेश होता तर ते आपण इथे कव्हर केलेलं आहे. यामधला कुठला जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं. एक राहिलं वन रँक वन पेन्शन या योजनेत देखील त्यांचा मोलाचा वाटा होता. कशात? वन रँक वन पेन्शन योजनेमध्ये देखील त्यांचा मोलाचा वाटा होता. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाची आपण माहिती या ठिकाणी कव्हर केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूस सर या पदवीने सन्मानित केले जाते? याचं उत्तर सांगण्या अगोदर भारतातील कोणत्या खेळाडूला बघा सर नावाने ओळखलं जातं? याचं उत्तर सर्वांना आपल्याला माहिती असेलच, कमेंट करून सांगायचं, मी नाही सांगणार, कमेंट करून सांगायचं. बघूया किती जणांचं हे उत्तर बरोबर येतं. भारतीय क्रिकेट संघात देखील एका खेळाडूला सर या नावाने ओळखलं जातं. आता त्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून द्यायचं आहे. आता प्रश्नाकडे येऊया. प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूस सर या पदवीने सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर पर्याय ब जेम्स अँडरसन. इंग्लंडसाठी सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज टेस्टमध्ये सर्वात घातक गोलंदाज म्हणून ओळखला जातो, त्याचं नाव आहे बघा जेम्स अँडरसन. मिचेल स्टार्क वगैरे त्यांचं नाव सोडून द्या, जेम्स अँडरसन हा टेस्ट क्रिकेटमधील बघा सर्वात घातक गोलंदाज होता. जवळपास टेस्टमध्ये त्याने सातशे प्लस विकेट्स घेतलेले आहेत आणि तसं करणार तो पहिला वेगवान गोलंदाज आहे बघा जेम्स अँडरसन, सातशे प्लस विकेट्स घेणारा टेस्टमध्ये, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता ही सर पदवी कोणी दिलेली आहे जर असा प्रश्न विचारला तर ब्रिटन राजघराण्याने, लक्षात ठेवायचं आहे, ब्रिटन राजघराण्याने जेम्स अँडरसन या माजी क्रिकेटपटूस बघा सर या पदवीने सन्मानित केलेले आहे. आता जेम्स अँडरसन हा कोणत्या देशाशी संबंधित होता किंवा कोणत्या देशासाठी क्रिकेट खेळायचा जर विचारलं तर लक्षात ठेवायचं इंग्लंड. इंग्लंडचा तो खेळाडू होता बघा. जेम्स अँडरसन आणि स्टुअर्ट ब्रॉड या दोघांची जोडी होती टेस्टमध्ये, जी टॉप होती बघा. त्यानंतर क्रिकेट विश्वातील कामगिरीसाठी ब्रिटन राजघराण्याकडून बघा नाईटहूड या पदवीने त्याला सन्मानित करण्यात आलेलं आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. पुढचा चौथा प्रश्न आहे, एअर क्वालिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारतातील स्वच्छ शहर कोणते ठरले आहे किंवा भारतातील स्वच्छ शहर कोणते, तर महाराष्ट्रातील पुणे. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रातील पुणे हे जे काही शहर आहे बघा तर ते एअर क्वालिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारतातील स्वच्छ शहर आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर स्वच्छ सर्वेक्षण नुसार भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते, तर इंदोर आहे बघा, इंदोर. स्वच्छ सर्वेक्षणनुसार भारतातील सर्वात स्वच्छ शहर इंदोर आणि एअर क्वालिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारतातील स्वच्छ शहर कोणते, तर पुणे. दोन्ही लक्षात ठेवायचं आहे, वेगवेगळं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, सॉरी, ओडीआय पुरुष रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये कोणता फलंदाज हा पहिल्या क्रमांकावर आहे? आता याचं उत्तर सर्वांना माहिती असेलच, कारण क्रिकेट असं कोणता व्यक्ती जो बघत नाही, तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड रोहित शर्मा. तर रोहित शर्मा हा बघा ओडीआय पुरुष रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये बघा पहिल्या फ क्रमांकावर आलेला आहे. त्याने शुभमन गिल वगैरे सर्वांना मागे टाकत पहिल्या क्रमांकावर झेप कोणी घेतली तर रोहित शर्मा यांनी घेतलेलं आहे. हे झालं पुरुषांमध्ये. आपण महिलांमध्ये आलो तर स्मृती मानधना लक्षात ठेवायचं आहे. स्मृती मानधना ही बघा ओडीआय पुरुष रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. दोन्ही आपण कव्हर केलेले, दोन्ही आपले भारतीय फलंदाजच आहेत, महिलांमध्ये देखील आणि पुरुषांमध्ये. महिलांमध्ये स्मृती मानधना आणि पुरुषांमध्ये रोहित शर्मा लक्षात ठेवायचं आहे. आता रोहित शर्मा यांच्याबाबत जा सध्या घडलेल्या महत्त्वाच्या घटना आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया, ते देखील परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. सुरुवात करूया I P एलपासून. I P एलमध्ये बघा कर्णधार असून त्यांनी I P एलमध्ये पाच ट्रॉफी जिंकून दिल्या आहेत. किती? पाच ट्रॉफी I P एलच्या.
संघ कोणता? मुंबई इंडियन्स. त्यानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो काही झाला बघा आपल्या भारतामध्ये दोन हजार चोवीसचा, तर त्यामध्ये सॉरी भारतामध्ये झालेला नाही, आता येणार आपल्या भारतामध्ये आहे. दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांमध्ये पार पडला होता. करेक्शन करायचं आहे, अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांमध्ये पार पडला होता. आणि त्या ठिकाणी बघा भारतासाठी रोहित शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये बघा भारताने दुसरी टी ट्वेंटी ट्रॉफी जिंकली होती. प्रथम दोन हजार सात साली जिंकली होती, त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये भारताने दुसरी टी ट्वेंटी ट्रॉफी जिंकली रोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस जी पाकिस्तान आणि यू ए ई या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात आली होती बघा, तर ती देखील आपल्या भारतानेच जिंकलेली आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, पूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफी जी काय आहे बघा तर ती यू ए ई आणि पाकिस्तान देशामध्ये न होऊन फक्त भारताचेच सामने बघा यू ए ई या देशामध्ये झाले होते, हे लक्षात ठेवायचं आहे. फक्त भारताचेच सामने, बाकी पूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तान देशामध्ये खेळवण्यात आली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारतासाठी ओ डी आयमध्ये सर्वाधिक रन करणारा तिसरा फलंदाज कोण ठरला? रोहित शर्मा ठरला. पहिल्या क्रमांकावर आहे सचिन तेंडुलकर, दुसऱ्या क्रमांकावर आहे विराट कोहली, तिसऱ्या क्रमांकावर रोहित शर्मा. लक्षात ठेवायचं ओ डी आयमध्ये सर्वाधिक रन करण्यामध्ये. त्यानंतर त्याने आतापर्यंत पन्नास सेंचुरी त्याच्या नावावर झाल्या आहेत. किती? पन्नास सेंचुरी. पाचशे आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा कितवा ठरलेला आहे? तर पाचवा ठरलेला आहे. पाचशे आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा भारतासाठी कितवा फलंदाज ठरलेला आहे? पाचवा फलंदाज ठरलेला आहे. सहावा प्रश्न आहे, अफगाणिस्तान देशाने कोणत्या नदीवर धरण बांधण्याचे निर्देश दिले आहेत? तर पर्याय क कुनार नदी. लक्षात ठेवायचं आहे, अफगाणिस्तान देशाने कुनार नदीवर धरण बांधण्याचे निर्देश हे दिलेले आहेत. अफगाणिस्तानची राजधानी विचारली जाऊ शकते तर काबूल. सॉरी, माफी असे, जरा सर्दी झालेली आहे, तब्येत जरा डाऊन आहे, तर डिस्टर्ब जे काय होतोय बघा तर त्यासाठी क्षमा असावी. तर अफगाणिस्तान देशाची राजधानी जी काही आहे बघा तर ती कुनार नदी, सॉरी काबूल आहे बघा, काबूल. आणि या अफगाणिस्तान देशाने कुनार नदीवर बघा धरण बांधण्याचे निर्देश हे नुकतंच दिलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, राजधानी काबूल आणि नदीवर बांधण्या कोणत्या नदीवर बांधण्यात येणारे धरण तर कुनार नदीवर. भारत कोणत्या नदीवर धरण बांधत आहे अरुणाचल प्रदेशमध्ये? तर कमेंट करून सांगायचं आहे. हे देखील आपण मागे घेतलेलं आहे.
पुढचा सातवा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसची अपेक शिखर परिषद ही खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहे किंवा दोन हजार पंचवीसचं अपेकचं जे काही यजमानपद आहे बघा तर ते कोणत्या देशाकडे आहे, असे दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात वेगवेगळ्या प्रकारे. तर लक्षात ठेवायचं आहे दोन हजार पंचवीस अपेक शिखर परिषद ही पर्याय ब दक्षिण कोरिया या देशात होणार आहे. म्हणजे अपेक दोन हजार पंचवीसचं जे काही यजमानपद आहे बघा तर ते दक्षिण कोरिया या देशाकडे असून त्या देशात दोन हजार पंचवीसची अपेक शिखर परिषद ही होणार आहे. अपेकचा जर आपण फुल फॉर्म पाहिला तर एशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य, लक्षात ठेवायचं आहे एशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य असं त्याचा फुल फॉर्म आहे. जी दक्षिण कोरिया येणारी जी काही परिषद आहे बघा तर ती दक्षिण कोरिया या ठिकाणी होणार आहे. स्थापना जर आपण पाहिली तर एकोणीसशे एकोणनव्वद साली बघा स्थापना झाली होती, सिंगापूर या ठिकाणी मुख्यालय आहे. अपेकचे जर आपण अध्यक्ष पाहिले तर अध्यक्ष एकच नसतात बघा, ते दरवर्षी बदलत असतात. जे काही यजमान देश असतात बघा तर त्या यजमान देशाचे जे काही राष्ट्राध्यक्ष किंवा सरकार प्रमुख असतात बघा तर त्यांच्याकडे अपेकचे बघा अध्यक्षपद हे असते. लक्षात ठेवायचं आहे, दरवर्षी बदलतात. ज्या ज्या ठिकाणी यजमानपद असतं बघा, आता यावर्षी दक्षिण कोरियाचं दक्षिण कोरियाकडे यजमानपद आहे तर दक्षिण कोरियाचे राष्ट्रप्रमुख किंवा सरकार प्रमुख याकडे बघा अध्यक्षपद असते. म्हणजेच आता दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत बघा ली जे म्युंग, तर या ली जे म्युंग यांच्याकडे बघा अपेकचं अध्यक्षपद आहे. सध्या कोण आहेत अध्यक्ष अपेकचे तर ली जे म्युंग जे दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आता दोन हजार सव्वीसची हे झालं, दोन हजार पंचवीसची दोन हजार सव्वीसची होणार आहे चीन या देशात. कोणत्या देशात? चीन या देशात होणार आहे. तर त्यावेळी दोन हजार सव्वीसमध्ये अपेकचे अध्यक्ष कोण असतील तर चीनचे राष्ट्राध्यक्ष असतील. आता ते कोण आहेत? शी जिनपिंग आहेत बघा. तर शी जिनपिंग हे बघा दोन हजार सव्वीसच्या अपेकचे अध्यक्ष असणार आहेत. सध्या कोण आहेत? ली जे म्युंग. दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये ज्या काही महत्त्वाच्या श-, परिषदा झाल्या आहेत बघा तर त्याबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. दोन हजार पंचवीसमधील महत्त्वाच्या परिषदा ज्या परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात, एकतरी विचारली जाते, त्यासाठी एक मार्क देखील आपल्याला घालवायचा नाही, लगेच वही घ्यायची आहे आणि महत्त्वाच्या शिखर परिषद आपल्याला लिहून घ्यायच्या आहेत. सुरुवात करूया दोन हजार पंचवीसच्या अपेक शिखर परिषदेपासून. दोन हजार पंचवीस ही अपेक शिखर परिषद ही दक्षिण कोरिया या देशामध्ये होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. दुसरी आहे सोळावी एशियन शिखर परिषद मलेशिया या ठिकाणी पार पडलेली आहे. जी सेवन शिखर परिषद एकावन्नावी कॅनडा या ठिकाणी पार पडलेली आहे. ब्रिक्स शिखर परिषद सतरावी रिओ डी जेनेरो ब्राझील. त्यानंतर जी ट्वेंटी वन, अगोदर जी ट्वेंटी होतं ते आता जी ट्वेंटी वन झालेलं आहे. जी ट्वेंटी वनची विसावी शिखर परिषद दक्षिण आफ्रिका, बिमस्टेक शिखर परिषद बँकॉक थायलंड, डब्ल्यू टी ओची तेरावी शिखर परिषद अबुधाबी यू ए या ठिकाणी, त्यानंतर एस सी ओची पंचवीसावी शिखर परिषद चीन या ठिकाणी, यू एन ओची शिखर परिषद हेग नेदरलँड या ठिकाणी, हिंदी महासागरीय परिषद दोन हजार पंचवीस ही मस्कत ओमान या ठिकाणी. अशा महत्त्वाच्या काही परिषद बघा दोन हजार पंचवीसच्या, तर त्या आपण या ठिकाणी कव्हर केल्या आहेत. यामध्येच जी काही महत्त्वाची परिषद असतात बघा, या आपण ज्या कव्हर केल्या तर त्यामधलीच एकही परीक्षेमध्ये विचारली जाते, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. शेवटचा प्रश्न कव्हर करून घेऊया. शेवटचा प्रश्न आहे, मिष्टी उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे? तर पर्या पर्याय ड पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालय. लक्षात ठेवायचं आहे, पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालयाने मिष्टी उपक्रम हा सुरू केलेला आहे. आता पटकन रिव्हिजन घेऊया, फक्त प्रश्न आणि उत्तर अशी, त्यानंतर व्हिडिओला स्टॉप करूया. प्रश्न पहिला होता, नुकतेच भारतीय सैन्याने कोणते बटालियन स्थापन केलेले? कलर चेंज करू, कलर म्हणजे आपल्याला लगेच लवकर कळेल. तर भैरव लक्षात ठेवायचं आहे, भैरव या बटालियन नुकतंच भारतीय सैन्याने भैरव बटालियन स्थापन केलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या त्रेपन्नाव्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची शिफारस करण्यात आली? तर सूर्यकांत शर्मा यांची शिफारस करण्यात आलेली आहे. तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटू सर या पदवीने सन्मानित करण्यात आले? तर जेम्स अँडरसन. लक्षात ठेवायचं आहे, जेम्स अँडरसन. चौथा प्रश्न आहे, एअर क्वालिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारतातील स्वच्छ शहर कोणते? तर आपल्या महाराष्ट्रातील पुणे हे भारतातील स्वच्छ शहर ठरलेलं आहे एअर क्वालिटी इंडेक्सनुसार. पाचवा प्रश्न आहे, ओडीआय पुरुष रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता फलंदाज आहे? रोहित शर्मा हा पहिल्या क्रमांकावर आहे. महिलांमध्ये स्मृती मानधना आहे. सहावा प्रश्न आहे, अफगाणिस्तान देशाने कोणत्या नदीवर धरण बांधण्याचे निर्देश दिले? तर कुनार नदीवर धरण बांधण्याचे निर्देश दिलेले आहेत अफगाणिस्तान देशाने. दोन हजार पंचवीस ही अफेक शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहे? तर दक्षिण कोरिया या देशात होणार आहे. ली जे-म्युंग हे अफेकचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आठवा प्रश्न आहे, मिष्टी उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? तर पर्याय ड पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालयाने हा सुरू केलेला आहे उपक्रम मिष्टी. मित्रांनो, अशा प्रकारे आठ चालू होण्याचे प्रश्न माहिती सगळं आपण या ठिकाणी कव्हर केले आहे, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे, लाईक देखील आपल्याला करायचा आहे. दररोज आपण सकाळी नऊ वाजता बघा चालू घडामोडीचा व्हिडिओ हा अपलोड करत असतो, त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे, कारण लवकरच तलाठी भरती आणि पोलीस भरती ही पडणार आहे, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. I am P प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.